कारण मी त्याच्यात बनणार नाही. तुम्ही तुमचे भांडण ब- करायचे आणि सॉल्व करून घ्यायचे, ठीक आहे?
हो हो.
ठीक आहे, तर बघू आता. आईशी भांडली आज ही आणि बाहेर जेवण बनवायला आली. ते देत नव्हते का आज बनवायला? हा, काय बोलले ते?
नाही, ते बोलले सिलेंडर संपायला आलं, जाऊन बाहेर
म्हणजे होता ना सिलेंडर थोडासा, हा, तरी बोलले बाहेर बनव.
होता.
वाव, बघितलं, मला बोलवायचं ना.
मी नाही तुला सांगत बारीक बारीक गोष्ट, तुला काय सांगू?
सिलेंडर होता ना, संपला नव्हता ना अजून, तरी बोलले चुलीवर बनव.
नाही.
काय यार, सोडून जायला लागेल वाटतं यांना. कसं झालं मी फिरायला बाबूला, म्हणजे बाहेरचं, म्हणजे मेन म्हणजे आज आहे संडे, तर बनवायचं होतं मटन. तर Riyanshi पण आज आपली घरीच आहे. तर Riyanshi बोलली तू बाबूला घेऊन जा, मी आले तर मी थकते, मला घरी येऊन मग जेवण बनवायचं आहे परत. त्याच्यामुळं मी बोललो चल पप्पाला बोललो तुम्ही पकडा, कारण बाबूला एकट्याला बसवलं ना सीटवरती उड्या मारते इकडून तिकडं, मला सोबत कोणतरी लागतं. मग त्याच्यामुळं बाबू बाबू कुठं बघतो तो? काय आला रागवलाय तो, रागवलाय रागवलाय आमच्या रित्वी. गोलूला सीट बेल्ट लावला आम्ही रित्वीला, तरी ती ना अशी निघायचं बघते. मी असं बांधलं इथं, हे टाईट केलं. लावू का असं इथं? लावू लावू का तुम्हाला? बघा घ्यायचं ना घेर टाकते. अरे पेप माझी सेफ नाही तरी, म्हणजे आता एकटा आहे म्हणून तुला बसवलं, म्हणजे पप्पा गेला आता परत काहीतरी हाणायला. तर बघू आता. ए काय पाहिजे तुम्हाला? चला पाणी पिया, चला पाणी पितो गोलू, पाणी पिया, पाणी पाणी हा पिया. अरे वा वा वा, का रडते ती?
झालं, काय नाही रडत.
आंघोळ करते म्हणून रडते? हा, आंघोळ करते म्हणून रडते का?
हा थोडीशी. हा बाबा, बापरे.
ए दाखव का, ए दाखव कसं
कसे आहे बघ टी शर्ट बघ.
गोल दात येतात का आमच्या?
आणि हे बघ, मी ना तिला हे विक्रमला सांगितलं की हे मागव म्हणून. दात मनी दाखवत नाही काय दात पट्टी पण यात मनी आहे, मला वाटलं पट्टीसारखं असणार आहे.
दातपट्टी म्हणजे ती रडते. सगळे बोलले की एक तारीख कमेंट पण केली होती,
आता झाले की मस्त तयार आहे, तुझे आंघोळ वगैरे झाले, आता माझी दुसरी कामं रेडी.
ती रडते. ते लूज मोशन झालं बाबूला आमच्या. आ, काय दातो येणार हिला माहीत नाही काय, खरंच दात येत म्हणून रडतात का पोरं माहीत नाही.
ते दिसत.
चांगलं बनवशील ना?
हो
मम्मीला आवडलं पाहिजे माझ्या
हो,
गायच, कारण मम्मीने एवढे दगड बिगडं जमा करून आणले, पप्पाने लाकडं जमा केलं, अजून पप्पा काम करतात ते. आणि हिला बघा इथं सेटअप लावून दिलेला उशीचा, ना आवडला हिला, ना आवडला का ग? हा काय बघतो, दाता येतात तुम्हाला मटण खायला तुझी आता.
टी व्ही बघते तुम्ही सगळे. हो हो, झाली ना तयारी.
काय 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 बनवणार रे?
हे बघा, हे आम्ही मटण बनवणार आहे आज चुलीवरती, कारण सर्वांची इच्छा आहे चुलीवरची खायची. आम्ही नेहमी बनवतो गॅसवरच बनवतो, पण आता वेगळी टेस्ट लागेल म्हणून आम्ही थोडं चुलीवर बनवतोय. ते मटण घेतले आणि त्यासाठी तुम्हाला तर माहिती आहे आपला स्पेशलवाला वाटण असतो जो सासूबाई बनवतात तो वाला
जो <laughs> जी मम्मी किटकिट करून आज बनवलं तो वाटत का बसल्या इथं, बसले इथं ऑडियन्स बसले आमचे दोन दोन.
तो वाटण आहे आपला हा. आणि आणि आपण
हा आवाज दिला त्यांनी.
हा बटर मसाला आणि धनिया पावडर आणि आपला मसाला, हळद आणि मीठ एवढंच घेतले आणि तेल.
तेवढंच लागतं ना, तेवढंच घेतलं रे.
येस, आता मी बनवून दाखवते पटापट, तुम्ही बघा, ठीक आहे?
लवकर घेत चल आता, थंडी पण वाजते मला थोडी आज.
हा हा घेते, चला. मग इथे चूल लावले ना त्यासाठी. तर सर्वात पहिले आपण ना दालचिनी टाकून घेऊया. ओके, त्याच्यानंतर
खरंच प्रकाश, तुझे कपडे बघितले ना तर खूप लेबर.
आणि हे आता आपण हा लसूण टाक.
ए पप्पाला सांग शर्टाच्या दिवशी बाबूला घ्यायला.
काय झालं बाबू? हे बघ, आता आपण ही लसूण टाकूया ठेचलेली, आणि किती छान दिसते. तुम्ही असं बघा इथून पाहिजे तर चांगला दिसतोय.
हाँ, घर का मालिक आया था तुम्हारा.
आता मी याच्यानंतर टाकते, याच्यामध्ये हा कांदा टाकायचा पूर्ण आपल्याला. आणि चमचा द्या प्लीज.
चम्मच घे बाबा, आज मदत करायला जेवण पण मला बसून ठेवलं, जाऊ बी दिलं ना बाहेर आज संडे तर.
येस. कशाला जायचं घरी, एवढं चांगला प्लॅन होतोय तर संडेला बाहेर का जायचं?
बनव बनव लवकर चल, लक्ष इकडे देईल भूक लागेल मग.
लवकर बनवते. जे बसले होते ते सर्व बघणारच ना. मी ते झाडं ठेवायला पाहिजे होते,
हात अटकाव ना साईडला तुझा.
काय छान ठेवायला पाहिजे होतं.
झाडं काय ते कुंडी. टोमॅटो पहिला टाकू की पेस्ट टाकू पहिला?
पहिले कांदा सॉफ्ट कर.
हां, कलर चेंज.
काय पाहिजे? दम देते का तुला? बोलते तुला काहीतरी. काय लाजते का?
ही कोणाची स्टाईल आहे माहिती आहे का? अशी कोणाची?
माहिती आहे बघा, सांगू माझी स्टाईल आहे.
गोलू लय भारी बसतो तू.
हम्म.
तिला मजा येते बाहेर बसायला.
काय बोलते ते?
सर अजून टाकले ना लसूण.
टाक.
तो वेगळा, तो वेगळा नाही, तो कॅमेरावाला पोरगा.
थोबाड पडलाय
काय बोलते?
माझा, थोबाड पडला.
सोळा आहेत तर सोळा कसे होतील बाबा? बस पाठीमागचे तीन आहेत, लास्टचा रूम.
की ॲक्च्युली याचा गॅसचा जो फ्लेम आहे ना आपला चुलीचा, तो एकदम फास्ट आहे म्हणून पटापट होत आहे. आता याच्यामध्ये पेस्ट टाकून देते. जळते तसंच ते
काय
प्लाय.
आता ना तुटलं, आता तुटून झाला त्याचा आता.
हे बाय येतोय आवाज.
हो येऊ दे ना, काय नाही म्हणणार.
जरा ढकल तरी पुढे.
ढकलला तर अजून करेल तो नाटक.
मग काढू बाहेर.
राहू दे, नको काढू नको, दे धक्का फक्त. ए आता का टाकते?
तसंच आवाज. आता याच्यात कांदा टाकला, टमाटे टाकला आणि अद्रक लसूणची पेस्ट टाकली. आणि आता याच्यात टाकते काय प्लायच आहे ना,
जे जे प्लाय असतील ते फटाकतील ना जागेवर.
आता उडणार नाही ना, जागेवर बेंड होतील ना ते.
दे ते
काय देऊ तुला?
मीठ दे, हळद पण दे. हळद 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 दे ना, ही बाई हळद दे.
कुठली?
तर आता याच्यामध्ये कांदा टमाटा आपला सॉफ्ट झालेला आहे. आता याच्यात मी टाकते हळद टाकते. हे बघा हळद टाकली. त्याच्यानंतरला याच्यात टाकतो आता आपण आगरी मसाला.
कुठं तुझ्या गावावरून आणला का?
हा हा जो माझा स्पेशल आहे ना माझ्या घरचा मसाला, तो याच्यात आपण टाकून देऊ. ठीक आहे, जसं तिखट पाहिजे त्यानुसार टाकायचं आहे.
तो तुम दे देना तुम्हारे.
आणि त्याच्यानंतर हा मिक्स करते आणि तो द्या इथं.
काय आहे?
हा तर ह्याच्यामध्ये मी घेतलंय नाही आमच्या पावडर कधी कधी टाकतात का मटणात.
आमचूर पावडर.
तर याच्यामध्ये आहे आपला मटन मसाला आणि धनिया पावडर, ते पण टाकून देते.
अंकल आएगा ना तो बता देना.
जास्त पेटले वाटत नाही.
ठीक आहे, पेटत आहे. लवकर होईल ना आता?
हा
काढू लाकूड,
काढा. ठीक आहे, नाही आता मी वाटण पण घेते टाकून पटापट फास्ट होईल प्रोसिजर.
चटका लागतो तुला आता फटाफट.
ठीक आहे, तर आता याच्यामध्ये आपण टाकतो आपला कांदा खोबऱ्याचं वाटण स्पेशल स्पेशल वाटण टाकून देऊ आपण याच्यात.
फास्ट फास्ट मस्त बोलते की.
हा अख्खा टाकूया कारण आपल्याला थोडासा सुकाच करायचा आहे म्हणून
आता पकडू आलो जरा, हालो पकडून पकडून. कपडा आहे का? आणला का?
आणलंय मी टॉप. तो आता मस्त आणि मस्त फ्लेम झालाय याचा भारी.
चायनीज वाल्यासारखं वाटतं.
थोडी तुम्ही लाकडं थोडी पाठी घ्या, चटका लागतो हाताला.
आग कमी करू. हम्म.
हो एवढं जास्त फास्ट नाही झालं.
असा मटण टाकायचं नाही जबडे, त्याच्यातलं पाणी पण त्याच्यात जातं ना.
हा हा मग तो त्याला टेस्ट पाण्याला. हा, त्या पाण्याला टेस्ट असतो.
सुकं बनवते.
नाही, काय काय टाकायचं?
अजून वाटण लागेल तर सांगा. आता मीठ टाकून देते मी.
हां,
सर्व टाकले मी. मीठ बघा.
टाक.
आधी टाकलेले मीठ.
नाही, कशातच टाकला नाही मीठ.
विकी, त्याच्यात पाणी लागलं नाही तर आग आहे ना.
नाही, मी पाणी पण ठेवलेलं आहे. कमी येतो घेऊन टाकतो पाणी. बस मीठ लागलं तर.
हं, लागलं.
आता चिकन बनवायचं ना अजून.
सुकं बनवलं, मटन सुक्कं ना?
मटन सुक्क आणि मटन सुक्का आणि चिकनचा रस्सा, आपला गावठी स्टाईल, आपला गावठी स्टाईल मधला रस्सा बनवायचा मस्त.
वाव, मटन सुक्का आणि मटन. तुला बोल हॉटेल टाकतं, चालली कामाला रिसेप्शनवरती बसायला. तुला म्हटलं संडेला आता कामावर किती वैताग येते, इथं कसं घरी चांगलं वाटतं ना?
हम्म, चांगलं वाटते घरी. वाटतं चांगलं कधी कधी, कधी कधी नाही वाटत चांगलं.
हा सेकंड सॅलरी आणि जॉब.
बसून ना तुम्ही हे बनवून ठेवले.
हां मग म्हणून कामाला जाते ना तू?
डोळ्यातलं पाणी चुलीवर जेवण करायला लावतात.
सोडणार की नाही जॉब आता?
आताच सांगू तुला, माझी मर्जी.
हा, मनमानी सोडणार तर नाही तू?
हम्म.
कर कर बाबा. मी हाय लाकडं टाकला, आई शप्पथ चटका लागला. काय बोलली वाटतं तू तू तू
खोटं बोलला तू माझ्याबद्दल म्हणून आला मोठा.
हे बाबा, ती उकळ आली म्हणजे भागून जाईल ना.
काय हो,
आता हे माझं टेन्शन आहे का तू पाणी कसं वचशील? काय आलं तुला?
बरं झालं तुझं घर गाव सगळं डेव्हलप आहे. काय आहे रे हे?
काय नाही होत, टेन्शन घेऊ नको.
तुझं घर आणि गाव डेव्हलप आहे, नाही तर मला खरंच असं चुला फुकायला लागले असते.
फुकणी देऊ का तुला एक फुकायला?
नको मला फुकून थोडं.
तसंच भेटला मला तुला गावाकडचा कुठला तरी.
आणि तुला पण कशी भेटले पाहिजे होती
माझं का तुझ्यासारखीच भेटले असं
काय समजून, मग मला का नाही भेटला तुझ्यासारखा?
गावाकडचंच भेटला असं तुला कुठेतरी, गेलं असं खेडेगावात कुठेतरी.
हा काय काय माझ्या घरचं हे बघा गाईस.
तर मजा का झाला का नाही अजून?
होय काय होते, सुकच पाहिजे ना तू बोलला. मग सुकं बनतोय ना, टाइम लागेल थोडस सुकायला ना, सुक्याला.
तू रोज बेचार बनव बनवशील ना?
मी फक्त नॉनव्हेज बनवेल मी आजच सांगते, व्हेज नाही.
हां, माझ्या माझ्या आईच्या मनात जागा करायची असेल तर मम्मीला चांगलं चांगलं चार. इथं मम्मीचा असतो उपास, नुसतं अशीच भांडत बसशील.
मी म्हणत
ते पण भांडत, दोघं भांडत, कारण मी त्याच्यात बनणार नाही. तुम्ही तुमचे भांडण करायचे आणि सॉल्व करून घ्यायचे, ठीक आहे?
हो हो.
बघू आता. आईशी भांडली आज ही आणि बाहेर जेवण बनवायला आली. ते देत नव्हते का आज बनवायला? हा काय बोलले ते?
नाही, ते बोलले सिलेंडर संपायला आलं, जाऊन बाहेर होता.
म्हणजे होता ना सिलेंडर थोडासा, आणि तरी बोलले बाहेर बनव. वा, बघितलं, मला बोलवायचं ना.
मी नाही तुला सांगत बारीक बारीक गोष्ट, तुला काय सांगायचं
सिलेंडर होता ना, संपला नव्हता ना अजून, तरी बोलले चुलीवर बनव.
नाही.
काय यार, सोडून जायला लागेल वाटतं यांना. करतो आता मटण शिजलं की नाही जाम. थोडं पाणी सोडलंय. खावा खावा. अरे काय
मला ताटा तुझ्या तुझ्याकडे बघून तर ताटा.
काय करू,
काय करू म्हणजे?
खाते?
बघ ते शिजलंय का नाही बघ, तुटतच नाहीये, जाम राट आहे.
हा का, राहू दे अजून एकदा थोडंसं होऊ दे त्याला. लाकडं टाकू अजून?
नाही होत.
करते
चिकन मॅरिनेट करते.
वाव, चिकन मटन सगळं चुलीवरती. अशी सून पाहिजे चुलीवर जेवण बनवणार आहे. मम्मी अशीच पाहिलं होती.
हम्म.
घरी राहायचं, मस्तपैकी जेवण बनवायचं.
चला ना, प्रत्येक सुक्क
चिकन सुक्का बनवा. चिकन सिक्स्टी फाय बनवा ना.
काय?
Chicken sixty five.
Chicken sixty five.
त्याला मसाला लागेल का? तो आणू का चिकन सिक्स्टी फायचा?
ते पण फ्राय पण होईल याच्यावरती कढई ठेवली तर.
हां का?
हम्म.
नको.
<laughs> तुमच्या तोंडाला लय टेस्ट आहे हा.
हम्म. करून घ्यायचं मटन चिकन.
चिकन बाबा तुम्हाला आता मटन झाला.
चला काय, चिकनमध्ये काय नवीन नाही, कारण चिकन नॉर्मल बनवणार ना.
हा, नॉर्मलच करते, न ते करते चुलीवरती म्हणून पटापट.
मटन एक नंबर झालं काय, खरं टेस्ट केलं ना.
चमचा दुसरा पाहिजे होता.
ये ना.
लसूण टाकला आधी.
ठीक आहे, चल तू बनवून घे, मी बघतो बाबूला. ठीक आहे. वाव, धुवा धुवा हो गया सब. टाकून घे.
बस आता.
आव, आई, या चुलीवरचं जेवण. मम्मीची फरमाईश झाली पूर्ण.
यांची ही तीन ताटं आहेत ना, ओके आहेत ना?
काय?
हा, ते खालू.
हा, देते मी तुम्हाला ताट.
बापाला काय देते मम्मीला?
दोन्ही सगळं देते.
आई, भाकर काय पूर्ण आहे आज. हे पण चुलीवरचं ना.
हा, सर्व चुलीवरचंच जेवण आहे, भातापासून ते सगळं.
मला चिकन कमी दे, मम्मीला मटन खाऊ दे.
हा, हे असंच देते ना टेस्टसाठी.
हे काय मटण दे.
हा.
मटणच दे बोलेन.
असंच दिलं प्लेट.
बघितलं, मटन एकदम भारी हॉटेल स्टाईलचं झालं. नाव काय देशील याला मटन असतो?
चुलीवरचं स्पेशल मटन.
खाना काय बस बस करते. मसाला दे मम्मीला मसाला.
दिले मसाला पण.
हा, ते हॉटेलपेक्षा पण भारी झालं बघ.
भाकरी या. ओके.
वाव.
कोथिंबीर.
चल.
कसं झालं?
मस्त, तिखट नाही, काय नाही,
खरं सांग.
दोन्ही पण कसं झालंय?
छान आहे.
लेवल एकदम मटन.
अरे, भाकरीचं खोबरा गेला याने तर या बाईने.
मटन चिपकले त्यांची.
खालतून घे ना, चाल चिपकू दे ना, घे ना कुठलं मग. समजू शकतो दुःख तुझं मी.
धर, पकड प्लेट.
वाट रियांशीला.
घे.
शिजलं.